मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 25 मध्ये प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
महानगरपालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक 25 इथं शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरात रांगोळी काढून फुलांची सजावट करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. शाळेतील पहिलं पाऊल घेऊन पालकांना मुलांच्या आठवणीसाठी देण्यात आलं. त्यानंतर माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्षा श्रीमती धनश्री केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलांना गणवेश वाटप आणि पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. शाळेच्या विकासासाठी आपण नेहमी अग्रेसर राहू, सर्व अडचणी दूर करू, अशी ग्वाही यावेळी श्रीदेवी फुलारे यांनी दिली. तर रोटरी क्लबच्या माध्यमातून शाळेचा विकास करण्याचं आश्वासन धनश्री केळकर यांनी दिलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय चौगुले यांनी केलं, तर सूत्रसंचालन रंजना कराळे यांनी केलं. यावेळी आंबेडकर शाळेच्या मुख्याध्यापिका साबळे, शाळेतील अंगणवाडी शिक्षिका संगीता चौधरी, सेविका शांताबाई जाधव, नीलम शिंदे, संजय शिंगे, रेश्मा अडगळे, अनिता जगले, प्रियांका गोल्यान, अश्विनी कुंभारीकर, नागम्मा गायकवाड, इंदुबाई साखरे, मीनाक्षी ईश्वरकट्टी, लक्ष्मी जोगळेकर महागाडे, मीना शिंदे, अर्चना कदम, जरीना रामपुरे, ज्योत्स्ना वाघमारे, लक्ष्मी बुद्धिनवरू आदींची उपस्थिती होती.